तर मित्रो, आता आम्ही गोठ्यामधून बैल पाहून आलेलो आहोत. आता आम्ही घरामध्ये जाऊया आणि थोडक्यात त्या घरात ते जी या बैलांची श्रीमंती केलेली आहे खरोखर मैदान त्यांचं नाव कमवलं आहे ते आता प्रत्यक्षात त्यांच्या घरामध्ये पाहूया. तर आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी छकडा, जी बैलगाडी शर्यत छकडा तो या ठिकाणी आहे. आणि हे दादा थोडक्यात मला काय सांगायचं आहे, खाली तो विषय आहे ठेवलेला.
ही जी मोठी बैलगाडी असते म्हणजे याच्यातून आपण बघा, याच्या अगोदर ती आपल्या जेव्हा फोर व्हीलर कोणाकडे नव्हतं त्यावेळेला कसं जसं गाडीतून प्रवास करत होतो, खटारा म्हणत होतो आपण प्रवास, तीच ही बैलगाडी आहे.
हम्म, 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 हम्म. म्हणजे जो पूर्वी बैलगाडीतून जो प्रवास, हा बैलगाडीतून प्रवास व्हायचा तो विषय. हा हा हा
आणि या बैलगाडीतून आपण इथून आमची बाग आहे 2-2.5 किलोमीटर, तिथे आपण पाणी नेत होतो आणि त्या 300 लिटर पाणी इथून आपण ते घेऊन जात होतो आणि ते पाणी नेऊन आपण तिथे काजू लावले आहेत, कलम लावले आहेत.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. मग ही आता तुम्ही स्वतः तयार केली ही छकडा कसा बनवला काय?
ह्याला हे जे आहे हे सामान आपलं आहे सगळं, परंतु आम्ही बनवलं म्हणजे आम्ही इथेच बनवलं, पण वामन मेस्त्री म्हणून आमच्या पांचाळ, आमच्या गव्हाणे गावचे, त्यांनी बनवून दिले आपल्याला.
हम्म, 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 हम्म. आणि हा त्यांनी बनवला. त्याच्यानंतर छकडा हा कुणी बनवला तुम्ही, कसं काय?
हा छकडा पण सांगलीवरून मागवलाय
आम्ही सांगलीतून घेऊन आलो.
सांगलीतून आणला डायरेक्ट तिथून.
हो हो,
आणि ते मागवण्याचं जो म्हणजे मागवलाय तो आपले रमेशदादा बावस्कर आणि पांढरेदादा गुरव, म्हणजे पांढरेदादा गुरवने आपल्याला
हम्म, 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 हम्म. बरोबर. हां,
आरवलीतले.
आरवलीतले त्याने आणून दिला आणि तिथून पुढे रमेशदादा पावसकरांनी घरी आणला.
आरवलीत, हा माहिती आहे. हम्म, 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 हम्म. बरोबर. म्हणजे साधारणतः हा असं वजनाला नाही काय वगैरे काय असतो असं काय सांगू शकता काय?
वजन त्याला एवढंसं वजन नाहीये, म्हणजे
हम्म. म्हणजे बैल सहज हा घेऊन पळू शकतात.
सहज ओढू शकतो, आपणही ओढू शकतो.
आपण ओढू शकतो, पण पळवताना बैलाला ते बैल जर वळणार तरच ते वळणार, कारण त्याला रबर असल्यामुळे त्याला जेवढी ग्रीप येत नाही.
हां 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 बरोबर.
आणि ही जो मोठा गाडा आपण खटरा म्हणतो, पहिल्यातला खटरा जो म्हणतो ते हे आहे.
हां हां. हम्म. बैलगाडी, हां.
आणि ती चाकजोड आहे ते आम्ही बाहेर काढून ठेवलेली आहे, कारण पावसाच्यामुळे.
हम्म, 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 हम्म.
इथून आम्ही 300 लिटर पाणी दररोजचं कलंब किंवा काजू कोणाचे काय असेल तर आम्ही वडतो.
त्यासाठी अजूनही म्हणजे अजूनही आपल्या या भागात बैलगाडीच्या माध्यमातून काही कामं केली जातात.
हो हो हो
होय हो हो हो
आता बऱ्याच ठिकाणी बैलगाडीचे काही ही पूर्वी जी होती सर्व ती कामं होत नाही आणि अजूनही तुमच्याकडे ह्या वारसा अजून तुम्ही जपलेला आहे थोडक्यात.
हो हो हो. होय होय. हो हो हो. होय होय. ओके.
आणि जो जपलाय तो फक्त आम्ही गावठी बैलजोडीतून जपलाय.
आणि हां हां बैलजोड्यांच्या ह्याच्यावरच जपला आहे.
हो, खिलारी.
हो, हा गावठी बैलजोडी, खिल्लार नाहीये.
म्हणजे आताच्या पिढीला खरोखर अशा पिढीला आम्हाला पण देखील ही बैलगाडी आता बघायलाच भेटत नाही. गावातून ती प्रवास पहिले पूर्वी करायची, ते तुम्ही कुठंतरी ह्या लहान मुलांना अजूनही ते बैलगाडीचं ते बघायला भेटत आहे.
बरोबर बरोबर. हो हो, नक्कीच. कारण आमचे माझे मित्र आहेत अमित फणसळकर म्हणून लांजातले, त्यांच्या मुलीला बसायचं होतं.
हां बरोबर. हां. हम्म, हम्म, हम्म.
मग ते आले होते आणि कांट्यात अनायसे मिरवणूकला गेली होती गाडी माझी.
बरोबर.
आणि मिरवणुकीच्या टायमिंगला ते एवढे खुश झाले की फोटो घ्यायला भरपूर लोक की बाबा किती रुपये द्यायचे ते सांगा, पण आमचा फोटो घ्यायचा आहे तुमच्या सजवलेल्या गाडीतून.
हम्म. बरोबर. हां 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 हां. बरोबर. बैलगाडीतून होऊन दे.
मग आम्ही काय पैसे घेतले नाही, कारण का ती वस्तू म्हणजे बघायला मिळत नाही असा विषय.
हम्म. बरोबर बरोबर. असा विषय. आणि आता तुम्ही जे बोला आपल्या छकडा मैदानात गुलार जोडीने मारलेलं आहे,
ओके.
हो.
हो.
त्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगा.
छकड्याचं मैदान जेव्हा चालू झालं, पहिलंच मैदान, तर गव्हाणे गावामध्ये छकडा बंदी होती आणि मैदान भरवलं होतं आणि संजयदादा गवळी, तेजू पडवळकर यांच्या माध्यमातून मैदान झालं आणि त्या मैदानात आपल्या गाडी आपण रात्री जाऊन वस्ती केली.
म्हणजे हा छकड्याचं मी पहिलं मैदान तुम्ही कोणी पण. हम्म. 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 हम्म.
इथून आम्ही रात्री 12-1 वाजता निघालो आणि तिथे वस्ती केली आणि सकाळी पहिलीच गाडी संजय दादा म्हणाले नाही नाही गाड्या पटापट सोडायच्या का, तर तेव्हा परमिशन मिळत नव्हती आणि आपण गाडी पहिली सोडली, पहिलीच गाडी पळाली, पहिल्या नंबराला थांबली आणि ही सुरुवात झाली छकड्याची पहिली.
हम्म. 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 बरोबर. हा. हम्म. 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 हम्म.
म्हणजे
हम्म.
तर
पहिल्या ज्या वेळेस
गावठी गटामध्ये
गावठी गटामध्ये
हो हो गावठी गाडीमध्ये
पहिला प्रथम क्रमांक तिकडे मिळाला.
पहिलाच
पहिला घेतला आणि चालू इथून बैल चालवीत नेऊन बैल 2 तास 3 तास आराम केले.
हा. हा. म्हणजे तुम्ही जाताना गाडी असं चालत नेला होता?
हो हो, ह्या छकड्याला बांधून घेऊन गेलो
छकड्याला बांधूनच नेला.
क्या बात.
म्हणजे नंबर जो केला तो आपण रात्री गेलो तर चालत गेलो, रात्री वस्ती केली, तिथे शेकोटे बिकोटे करून
<laughs> हा, चालत गेलात तुम्ही. हा, बरोबर.
एक वाजता पोहोचलो आम्ही.
बैलांना
हम्म.
त्याच्यानंतर एक साधारण 6 वाजले.
हा.
6च्या नंतर 6:15 वाजता त्यांनी जोडायला सांगितलं.
हम्म. हम्म.
7 वाजता बैल आमची पळाली आणि पहिल्याला जी पळाली गाड्या होत्या जवळजवळ मला वाटतं तेव्हा
बरोबर. हा. हा.
10-12
10-12 गाड्या होत्या, पण पहिल्या ज्या 10-12 गाड्यामध्ये पहिलीच जी सुटली तीच गाडी जी येऊन नंबरात थांबली 1 नंबरला, ती शेवटपर्यंत 1 नंबरला.
होत्या, बरोबर. हा. थांबलं. हा.
तो माझा खरा पहिला आनंद असेल ह्या जोडीवर की छकडा म्हणजे काय असतो.
बरोबर. हा, त्या बघा. हा. हा, आणि त्या क्षेत्रातला पहिला हे.
आणि हा, आणि पहिलं माझं बक्षीस आलं असेल तर ते घरात पहिलं बक्षीस छकड्याचं त्या 2 वाघाने आणलं घरात मला.
हा. हा. अरे वा. बरोबर. आणि त्याच्यानंतर दुसरे आणखी कुठे सहभाग?
त्यानंतर छकडा तो पहिला झाला आणि त्यानंतर
हम्म.
नंतर आम्ही तामाने.
आम्ही याला तामाने नाही सॉरी ह्याच्यामध्ये गेलो होतो, आपली धामणपे, धामणपे गाव, राजापूर धानमपे.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
तर धामणपेमध्ये गेलो होतो, तिथे पण रात्री वस्तीला गेलो.
हम्म.
रायपाटणमध्ये आमचे मामा आहेत, म्हणजे माझा आजोळ रायपाटणला, तिथे आम्ही टेम्पो घेऊन गेलो आणि तिथे वस्ती केली आणि दुसऱ्या दिवशी स्पर्धेला आम्ही धानप्यात आलो.
हम्म. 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 स्पर्धेला. हम्म.
आता त्याची बक्षीस आहे ती आपण आज जाऊया, तुम्हाला दाखवतो.
आपण हा चला घरात आपण दाखवतो. चला. आता घरामध्ये आल्याच्यानंतर खूप इथे सारे बक्षीस आपल्याला पाहायला मिळत आहेत. बंड्या आणि मोऱ्या या बैलांनी खरोखर श्रीमंत जी श्रीमंती दिली आहे या घराला, नाव कमवून दिलंय, ते त्यांच्या या ठिकाणी इथे पाहायला मिळतंय.
मोऱ्या
त्यात आपण थोडक्यात बक्षीस आपण बघूया आणि विचारून घेऊया की त्यांना हे कुठच्या कुठच्या मैदानात साप मिळालेली आहेत ती. तर पहिलं हे जे इथे या ठिकाणी मोठं अशी ढाल आहे, ती तुम्हाला कुठे गुलाल वगैरे?
ही 5 फुटाच्या ढालीचा मानकरी आम्ही पालू गावामध्ये 17/7/2022ला पालू मैदान पहिला क्रमांक चिखल नांगरीमध्ये.
हां. पालू मैदानात चिखल नांगरणीचं आहे.
त्याच्यानंतर हे दुसरं द्वितीय क्रमांक.
दुसरं ते पण चिखल नांगरणीमध्ये 17/7/2022 मध्ये हसोळ कोंड राज्यस्तरीयमध्ये दुसरा क्रमांक झाला.
हा, हसूल कोण. हां, बरोबर.
एका दिवशी 2 बक्षीस आहेत.
हे एका दिवशीचे दोन आहेत.
हां, एका दिवशीची 2 बक्षीस आहेत.
हां
एक तालुकास्तरीय लेवलला आहे आणि एक जे राज्यस्तरीय.
हां. म्हणजे तुम्ही इथून पालीतून एका दिवशी तिकडे पुन्हा प्रवास केलात लगेच.
हो, तिकडे गेलो आणि ते आमचे सगळे सवंगडी म्हणजे संजय दादा असतील, तेजू पडवळकर, बंटी आणि आमचे सगळे नेवरेकर दादा आणि आमची जेवढी मित्रांची मला साथ होती, ज्यावेळेला माझ्याबरोबर आगरे कंपनी होती, कांबळे कंपनी, या सगळ्यांची, आणि त्यांनी मला साथ केली आणि त्याच्यामुळे आम्ही तिथेपर्यंत जाऊ शकलो.
हां हां हां. बरोबर. हां. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. पण ही खूप आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही एका दिवसात दोन बक्षिसं मारलात, हा खूप आनंद.
पण तिथे गेलो तर आम्हाला आनंदाचा गोष्ट हो, आणि खूप आनंद झाला.
हां.
त्या बैलांची आम्ही मिरवणूक काढली.
हम्म. त्यानंतर दादा हे याच्याबद्दल आगवे पंचक्रोशी.
हे आजगे पंचऋषी तिथे पण चिखल नांगरणीमध्ये आपला दुसरा क्रमांक केलेला आहे 2022 मध्येच.
हम्म. हां हां. ते हे बक्षीस आहे, जरा व्यवस्थित दाखव, म्हणजे असं दिसू दे.
हो, ते
आणि त्याच्यानंतर हे पुढचं ही जी आहे ही पुरस्कार.
ही जी मधली ढाल आहे ती आपल्याला विभागून छकड्यामध्ये धाणंपे गाव राजापूर ते तिथे आपल्याला 6वा क्रमांक झाला.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 त्याची आहे.
हां, आणि छकड्यामध्ये हा गव्हाणे कोलदे मित्र मंडळमध्ये ही जिथे आपण पहिला नंबर छकडाचा केला होता ती ढाल ही आहे.
हे गव्हाणे कोलदे मित्रमंडळ याची. हम्म. बरोबर. त्याच्यानंतर ही लांजा तालुका बैलगाडी संघटना.
लांजा तालुका बैलगाडी संघटना ही 5वा क्रमांक गव्हाण्यामध्येच बैलगाडा छकड्याची स्पर्धा भरवली होती आणि तिथे आपल्या जोडीने 2024 मध्ये 5वा क्रमांक केला.
अरे वा. हां हां.
ते पण असंच की सकाळी आम्ही चालत गेलो, रात्री आम्ही चालत गेलो, बैल छकड्याला बांधून घेऊन गेलो, रात्री वस्ती केली आणि सकाळी आमची 7 नंबरला गाडी पळाली आणि 23 गाड्या होत्या.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
23 गाड्यामध्ये
हे क्रमांक भेटलाय.
हे झालं.
आता पुढे जाऊया. पुढचा हा जो हा फ्रेम आहे तो फोटो हा कुठचा काय विषय?
हां, ही जी आमची सुरुवात झाली समारंभामध्ये किंवा अशी गाडी आपली सजवून आपल्याला गाडी मिळेल का अशी जी सुरुवात झाली ती कोलदेगावची माहेरवाशीण झाशीच्या लक्ष्मीबाई आणि कोटगावची सासरवाशीण असं जे हे जे ही मायमाऊली आहे तिचं स्नेह संमेलन होतं, कोटगावातील ग्रामस्थांनी ठेवलं होतं.
हां. हम्म. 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 बरोबर. हां. हम्म. हम्म.
तर तिथे आपल्या झाशीच्या राणीच्या भूमिकेतून आमची ही शुभ्रा दिदी आहे ती म्हणजे परिधान केलं होतं, ती झाशीची राणी एक वेशभूषा केली होती आणि गाडी ती गाडी सजवली होती आणि त्या गाडीमध्ये सहभागी घेऊन त्या गाडीतून ग्रंथ आणि ज्या वेळेला तलवार वगैरे भाले या त्या गाडीतून ते साहित्य त्याच्यामध्ये होतं आणि तो त्या वेळेचा फोटो.
हम्म. हां. हम्म. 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 ते त्यासाठी सहभागी सहभागी झाले त्या कार्यक्रमात. हां. हां. हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्यावेळेला पण गाडी ती जुंपण्यासाठी, त्या गाडीला सजवण्यासाठी योगेश दादा कुंभार आमच्या गावचे सुपुत्र त्यांनी मदत केली, तेवढंच आनंददादा करंबळे, दाजी करंबळे त्यांनी मदत केली आपल्याला.
हां. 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 हम्म. हां. बरोबर. हम्म. हम्म. त्याच्यानंतर पुढेही आई महाकाली संयुक्त मित्र मंडळ कोट कोलदे.
हे जे आपण जे 2024 मध्ये स्वतः मी आणि कोल गावातील ग्रामस्थ असे मिळून जी आम्ही स्पर्धा भरवली होती तिथे आपल्याला ती 7 नंबरला आपली जोडी पळाली आणि जवळजवळ आम्हाला त्या जोडीमध्ये तिथे पण आपला 7वा क्रमांक गेलं.
हा, जी स्पर्धा झाली होती. हा. हम्म. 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 हं. कसला? हां.
आणि माझा हा जो 17-18 वर्षाचा, म्हणजे आज 18 वर्ष चालू आहे, तो बैल 17व्या वर्षी पळणार हे संते म्हणजे बंटी संते आणि जीवन संते म्हणून गोळपावचे सुपुत्र आहेत.
हं. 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 हं.
आणि त्यांना खरोखर माझ्या बैलाबद्दल, माझा जो माझा वाघ आहे मोऱ्या वाघ, आणि तो एवढ्या वर्ष पळणार, एवढ्या वर्षाने पुन्हा पळतोय काय, तर हे बघ त्यांना आनंद झाला.
हं. हं. हं.
आणि त्यांनी ती वरची जी डाळ आहे ही ती त्यांनी मानाची जोडी म्हणून माझ्या जोडीला त्यांनी स्वतःहून दिलेलं सन्मान दिलेला आहे, तो असा विषय आहे.
हं. हं. सन्मानित केले. बरोबर. हां.
आणि त्यानंतर पुढचा प्रवास म्हणजे आम्ही कोंडे गावामध्ये गेलो होतो आणि ते तिथे सन्मान चिन्ह आहे बघा ते मधी धनी तर धनी कोंडे गाव, तिथे आपल्याला सन्मान चिन्ह मिळालं.
हं. हं. कुठचा? हे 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 धने, हां, कोंडे गावात झालेली चिखल नांगरी स्पर्धा. बरोबर.
त्यानंतर हनुमान बैलगाडी गेस्टे जी वेरवलीमध्ये झाली, वेरवली कोंडमध्ये, तिथेही आपल्याला सन्मान चिन्ह मिळालं.
हं. हां, त्याचंही आहे. बरोबर.
अशा पद्धतीने एवढा आमच्या वाघाने हा दोन प्रवास केलेला आहे.
हं, हं. बरोबर.
आतापर्यंत हा असा प्रवास.
आणि ते तिथे काही कोणते या क्षेत्रातला?
हे तेलीराज म्हणजे याच्यामध्ये वेरवली बुद्रुकमध्येच तिथे पण आपल्याला सन्मानचिन्ह मिळाले.
हा. हं.
जे आपण तुम्हाला सांगितलं 62 गाड्यामध्ये 64 62 गाड्यांमध्ये 32 गाड्यांपर्यंत काहीतरी की 42 गाड्यांपर्यंत आपली गाडी नंबराला होती आणि मग ते पॉईंटनी गाडी उडाली त्याच्यामध्ये.
हं. बरोबर. हं, हं.
तसंच ते वेरवली ग्रामस्थ म्हणून बादलावले होते, तिथे पण आपल्याला हे चिखलासोबत सन्मान चिन्ह मिळालं.
आणि ही वेरवली ग्रामस्थ, हा, चिखल नांगरी स्पर्धेचं सन्मान चिन्ह आहे.
म्हणजे ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं आपण अगदी मोठं बक्षीस नाही आणलं, पण सन्मान, मान सन्मान तरी आणि गुलालाचा मान तरी आपण झालेला आहोत.
बरोबर. त्या हां, चिन्ह, हां, तिथे, हां हां, अशी झालेली जोडी आहे.
आजपर्यंत या जोडीने आपल्याला खूप काही दिलं.
हं, हं,
आणि आज आपण या वास्तूमध्ये जे उभे आहात त्या वास्तूला जो दगड लागलेला आहे, चिरा आपण म्हणतो, तो या खालून त्यांच्याकडून आपण 100 ते 150 चिरा आपण आणलाय.
हं, हं. म्हणजे बैलजोडीतून आत त्याच्याकडून.
बैल त्याच आज जी बंड्या मोरे आहे त्यांच्या त्या बैलगाडीतून जो बाहेर बघितला दगड, त्याच्यातून आपण या वास्तूला चिरा त्यांच्यातून आणलाय.
हां, तिथून. बरोबर. हं.
तर तेही त्यांच्याही कष्ट या वास्तूत आपण उभे आहोत, त्यांचेही कष्ट लागलेले आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ते आपले सदस्य म्हणून जसे आम्ही आहोत, म्हणजे आपले कुटुंब आहे, त्याचप्रमाणे आजपर्यंत ते सदस्याप्रमाणे आपल्यालाही सगळी एवढं मोलाचं सहकार्य आणि सोनं हे आपल्याला त्यांनी मिळवून दिलंय.
हं, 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 हं,
दादा Dipak Chaughule, आपण या यूट्यूबच्या माध्यमातून आमच्या घरी आलात आणि आमच्या बंड्या मोऱ्याची माहिती तुम्ही जाणून घेतलात, त्याबद्दल आमच्या परिवार, सुर्वे परिवाराकडून आणि आमच्या मित्रांच्या, जिवलग मित्रांच्या सर्वांच्या सहकार्याने तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि तुमचे खूप खूप आभार मानतो.
हं,
आणि तुमच्या चॅनलला खरोखरच आम्ही प्रतिसाद देऊच. आमची माहिती घेतलात म्हणूनच नाही, कोणाची माहिती असू दे, म्हणजे तुम्ही गरिबापर्यंत पोहोचलात त्याबद्दल धन्यवाद.
हं. हं.
तर मित्र, लांजा तालुक्यातील कोलधे गावात या ठिकाणी मी आलो. आपले सुर्वे दादा आहेत, त्यांच्या घरी आलो आणि चिखल नांगरणी स्पर्धा किंवा आपली बैलगाडी क्षेत्र या क्षेत्रामध्ये गावठी गटामध्ये बंड्या आणि मोरे या बैलजोडीने जे नाव कमवलं आणि त्यांची बैल ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी आलो इथे पाहिली आणि यांचा जो जो आनंद असतो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला किंवा चिखल नांगरणी स्पर्धेचा, त्याने अनुभव आमच्याबरोबर शेअर केले. खूप धन्यवाद. म्हणजे तुम्ही बंड्या आणि मोऱ्या या बैलांबद्दल माहिती भेटली आम्हाला, त्याच्यावर आपले खूप आभार.
धन्यवाद.